नमस्कार मित्रांनो, होम मिनिस्टर यांच्या घरी आता लग्न सोहळा पार पडणार आहे. आता यांच्या घरची सून कोण होणार आहे हे सगळं आपण पाहूया. तर मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये राया आणि मंजिरीची लगीनघाई सुरू आहे. पण आता रायाची मंजिरी खऱ्या आयुष्यात देखील लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, मंजिरीची मुख्य भूमिका पूजा बिरारी ही अभिनेत्री साकारत आहे. नुकतंच पूजाचं केळवण जे आहे ते या सेटवर पार पडलं. गेल्या काही दिवसांपासून पूजा खऱ्या आयुष्यात सुद्धा लग्न करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. अखेर सेटवर पार पडलेल्या केळवण समारंभात हटके उखाणा घेत पूजाने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव सगळ्यांना सांगितलं. मित्रांनो, अभिनेत्री पूजा बिरारी लवकरच बांदेकरांच्या घरची सून होणार आहे. काही दिवसांपूर्वीच सोहमचं केळवण पार पडलं. एवढे दिवस या दोघांनीही त्यांच्या नात्याबाबत कुठेच वाच्यता केली नव्हती किंवा प्रेमाची कबुलीही दिली नव्हती. पण सेटवर पार पडलेल्या केळवण समारंभात मात्र पूजाने होणाऱ्या नवऱ्यासाठी खास उखाणा घेत ती बांदेकरांच्या घरची सून होणार आहे असं सर्वांना सांगितलं. पूजा उखाणा घेत असंही म्हणते की घरात चालले मी ज्यांच्या ते आहेत महाराष्ट्राचे होम मिनिस्टर आणि माझे आहो म्हणजे सोहम होणार माझे मिस्टर. तर मित्रांनो, यावर निश्चित आहे की पूजा बिरारीच adesh bandekar यांची सून होणार आहे. केळवणासाठी अभिनेत्रीने सुंदर अशी साडी घातली होती आणि सेटवरच्या ज्येष्ठ कलाकारांनी पूजाचं औक्षण केलं, तिला सुंदर साडी भेट म्हणून दिली आणि जेवण वगैरे ठेवलं होतं. यानंतर मात्र पूजाने सगळ्यांचे आभार मानले. तर मित्रांनो, soham bandekarांच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर सध्या तो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंचा निर्माता म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. आता सोहम आणि पूजा लग्नबंधनात केव्हा अडकणार आहेत याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत.